आणि गुलालाचे मानकरीच्या महसोबा प्रसन्न तेजस अशोक भंडारी गांधारी कल्याण हे विंजूरचे गुलालाचे मानकरी शंभरचे इनाम आणि नाता शेठ फडके बिघड पडल्याचा मैभूप विंजूर समालोचक खर्दना दोनशे रुपयाचं इनाम धन्यवाद अभिनंदन नाताशेट गाडी सुटली बघा विंजूरची महत्वपूर्ण गाडी सुटली एक रुपया लक्ष द्या सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत कशी आहे बघा आणि आत्ताची शरद पेंटिंग आताची शरद बघा पेंटिंग बघायला गर्दी करू नका आमचे वरिष्ठ आहे ते कोणी चढू नका खालीच थांबा खेळ लढत झाली सुंदर गाड्या पळल्या मैदानाच्या मध्ये इकडं सोबत पाला मेहरबान आणि तिकडनं उजबिन पाला आदत आदत सरजा आणि तिकडं सर्जा सोबत पक्ष पालेला बघूया निकाल लवकरच आपल्यापर्यंत पोहोचेल निकाल आणि निकाल शेवटची मानकरी ट्रॉफी देखील शेवटची बघा गाड्या आले मागून गाडी आले लक्ष द्या अहो पाठीच्या आतमध्ये जाऊ नका मोकले करा पाठी मागचा